DARYAPUR Murtijapur तालुक्यातील लाखो भाविक भक्तांचे श्रद्धास्थान DARYAPUR तालुक्याच्या वेशीवर असलेले लाखपूर येथे दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा श्रावण महिन्याच्या शेवटच्या रविवारी संपन्न होणारी यात्रा यंदा श्री लक्षेश्वर संस्थान लाखपुरी येथे कावड यात्रा महोत्सव एकवीस ऑगस्ट रोजी संध्याकाळी संपन्न होणार आहे. त्याकरिता दोन ऑगस्ट रोजी मूर्तिजापूर विधानसभा आमदार हरीश पिंपळे, उपविभागीय अधिकारी अभयसिंग मोहिते, उपविभागीय पोलीस अधिकारी संतोष राऊत, मूर्तिजापूर ग्रामीणचे ठाणेदार गोविंद पांडव आणि हेड कॉन्स्टेबल नारायण आवडकर, सुभाष उघडे, नितीन चुडे आणि महावितरण मूर्तिजापूर उपकार्यकारी अभियंता मनोज खांडरे, कनिष्ठ अभियंता आनंद भोई, सहाय्यक अभियंता पंकज जोगी, अभियंता मंगेश काळे, जिल्हा परिषद बांधकाम उपअभियंता उमाडे, अभियंता झटाले, सार्वजनिक बांधकाम विभाग कनिष्ठ अभियंता एम एस ढोगे, लाखपुरी ग्रामविकास अधिकारी जाधव, सरपंच अजय तायडे, उपसरपंच राजू कैथवास, मंडळ अधिकारी जाधव, तलाठी बोडे यांनी कावड यात्रेकरिता पार्किंग व्यवस्था, नदीकडील रस्ता, मंदिर ते फाट्यापर्यंतच्या रस्त्याची पाहणी केली आणि कावड यात्रेदरम्यान येणाऱ्या समस्यावर सूचना केल्या आणि ग्रामस्थांच्या समस्या आणि कावडधाऱ्यांच्या समस्या कशा सोडविल्या जाणार यावर विचारविनिमय यावेळी करण्यात आले. या बैठकीकरिता मूर्तिजापूर कावड उत्सव समितीतर्फे सचिन देशमुख, लक्षेश्वर संस्थानतर्फे त्रिलोक महाराज, ठाकूरदास अरोरा, संस्थान अध्यक्ष राजू दहापुते, ॲडव्होकेट चंद्रजीत देशमुख, कमलाकर गावंडे, DARYAPUR येथील कावड मंडळाचे अध्यक्ष शिवाजी देशमुख आणि पदाधिकारी ॲडव्होकेट कपिल कांबे, किशोर ठाकूर, इब्राहिम घानीवाले, संजय गुप्ता, पप्पू तिडके, तंटामुक्ती अध्यक्ष नजाकत पटेल, ग्रामीण पत्रकार संघटनेचे जिल्हाध्यक्ष विलास नसले, DARYAPUR येथील गजानन देशमुख, ॲडव्होकेट अभिजित देवके, संतोष माने, जयप्रकाश रावत, आपत्कालीन पथकाचे सूरज कैथवास, राकेश पुरोहित, सचिन तामसे, लक्षेश्वर संस्थानचे सर्व सेवाधारी नाना मेहरे, नितीन सुरजुसे, श्रीकांत देशमुख, दत्ता पाटील कुंभारकर आणि इतर उपस्थित होते. Bureau report, Vidarbha news, Daryapur.